नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण दुधी भोपळ्याचा एक वेगळा प्रकार करणार आहे. आपण त्याचे व त्याच्या खमंग वड्या बघितल्या आहे, त्याच्या आधी भाजी बघितली आहे, चटणी बघितली आहे, पण दुधी भोपळा इतका गुणकारी असतो आणि आपल्या आहारामध्ये आपण नेहमी घेत नाही तो भाजी, विशेष कुणाला आवडत नाही म्हणून. पण वेगवेगळे प्रकार जर आपण दुधाचे केले तर सगळेजण आवडीने खातात. तर आज आपण दुधाची कढी करणार आहे. खूप छान होते, मस्त लागते. तर त्याच्यासाठी मी थोडंसं तेल तापायला ठेवलेलं आहे. फोडणी छान खमंग झाली की पदार्थ छान होतो. तर त्याच्यासाठी मी थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरं घालते आधी. त्याच्यानंतर थोडासा लसूण घालायचा. हा लसूण ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर घालूया कढीपाला आणि थोडासा हिंग घालतीये. या हिरव्या मिरच्या आहे, या पण आपल्याला याच्यामध्ये घालायच्या. हलवून घेऊया. मस्त खमंग फोडणी झालेली अगदी. आणि आता याच्यामध्ये आपल्याला या दुधी भोपळ्याच्या फोडी घालायच्या आहेत. ह्या मी चिरून घेतलेल्या आहेत. साधारण एक वाटी दुधी भोपळ्याच्या फोडी आहेत ह्या. आपण कढीमध्ये कधी पडवळ घालून वगैरे कढी केलेली तुम्ही ऐकली असेल, महालक्ष्मीच्या नैवेद्याला वगैरे करतात तशी. तर तशीच आपण भोपळा घालून, दुधी भोपळा घालून ही कढी करणार आहे. छान परतून घ्यायचं. तुम्ही कुकरमध्ये पण हा भोपळा शिजवून घेतला तरी चालतो, पण कुकरमध्ये जेव्हा आपण शिजवतो तर त्याला तिखट मीठ वगैरे आतपर्यंत लागत नाही. असं जेव्हा आपण फोडणीत शिजवतो ना तर तेव्हा सगळे फ्लेवर्स त्या दुधी भोपळ्याच्या फोडीमध्ये उतरतात आणि मग ते खूप छान चवदार लागतात. तर आता हे दुधी भोपळा एक दोन तीन मिनिटं परतून मी याच्यामध्ये झाकण ठेवणार आहे. झाकणावर थोडंसं पाणी ठेवायचं आणि ते पाणी आपण दुधी भोपळा शिजाय शिजण्यासाठी वापरणार आहे. असं गरम पाणी जर आपण घातलं की त्या फोडी दांडरत नाहीत, म्हणजे कडक होत नाही, छान मऊ शिजतात. तर आणि ह्या वाफेवर हे पाणी गरम होतं. एक दोन मिनिटं आपण वाफ देऊ त्या फोडींना आणि नंतर हे पाणी मी फोडी शिजायला घालणार आहे. फोडी आपल्या शिजतायत तोपर्यंत आपण कढीची बाकीची तयारी करू. हे मी साधारण दोन वाट्या ताक घेतलेलं आहे. ताक घेताना अगदी गोड घ्यायचं नाही किंवा फार आंबट पण घ्यायचं नाही. आता ह्याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालूया. कढी किती दाट हवी आहे त्याच्यावर डाळीचं पीठ अवलंबून ठेवा. मी ही साधारण दोन माणसांसाठीच कढी करतेय, एक तीन वाट्या साधारण. तर मी हे फक्त दोन वाट्या डाळीचं पीठ ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर हे एक इंच आलं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही हे फोडणीत पण घालू शकता, पण असं वरून पण घातलं तर त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो, छान लागतं आलं ते. तर आता हे गाठी सगळ्या आपण मोडून घेऊ. हे पीठ व्यवस्थित ताकामध्ये मिक्स करून घेऊया.
तर आता हे बाजूला ठेवते. दुधीच्या फोडी वाफवल्या असतील त्याच्यामध्ये आता आपण पाणी घालूया. फार पाणी घालायची गरज नाही, दुधामध्ये पाणी भरपूर असतं. जरा हलवून पुन्हा आपण झाकण घालून फोडी शिजेपर्यंत एक दोन ते तीन मिनिटं वाट बघूया. आणि मग फोडी शिजल्यावर जे ताकाचं मिश्रण आपण तयार करून ठेवलेलं आहे ते घालणार आहे. थोडीशी हळद घालते. फोडणीत घालते घातली हळद की एखाद्या वेळेला करपते आणि मग रंग चांगला येत नाही, तर त्याच्यामुळे थोडीशी आत्ता हळद घातली आहे. आता फोडी शिजेपर्यंत तसंच ठेवूया. भोपळा शिजलाय का नाही बघूया आपण आता. पूर्ण शिजवायचं नाही आहे आपल्याला, थोडा शिजवायचा आहे, कारण तो जेव्हा आपण ताक घालणार आहे त्याच्याबरोबर तो शिजणारच आहे. तर हे बघा, हा असा दुध्या शिजलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण ताकाचं मिश्रण आहे तर ते घालूया आधी. आपल्याला कितपत दाट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण ठरवायचं. आता ही अगदी बारीक गॅसवर आपल्याला शिजू द्यायची आहे, कारण गॅस मोठा केला तर एखाद्याला कढी फुटायची शक्यता असते. आणि थोडीशी उकळी येईपर्यंत सतत हलवत राहायचं. मला हे भाताबरोबर हवं आहे त्याच्यामुळे मी पातळ केलेली आहे कढी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. त्याच्यानंतर मी आलं जे आहे ते कच्चं वरून घातलंय ताकामध्ये, तुम्हाला हवं तर तुम्ही फोडणीत पण घालू शकता. आता ही छान कढी शिजू दे आणि याच्यावर मस्त आपण एक फोडणी घालणार आहे वरून. वरून फोडणी घातली की त्या पदार्थाला एकदम मस्त चव येते. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी मेथ्या घालायला विसरले फोडणीमध्ये. आता मी जी वरून फोडणी घालीन त्याच्यात घालीन, पण तुम्ही जिरं मोहरीबरोबर आधीच मेथ्या घाला, म्हणजे त्याचा खमंगपणा छान कढीत उतरतो. आता ही अशी उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहायचं. निदान आठवड्यातून एकदा तरी आपल्या आहारामध्ये भोपळा असला पाहिजे, दुधी भोपळा. वेलवर्गीय ज्या भाज भाज्या असतात तर त्या आयुर्वेदानुसार खूप गुणकारी असतात. तर आपण म्हणजे हा लाल भोपळा, दुधी भोपळा किंवा पडवळ ह्या अशा सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्या आहारामध्ये नेहमी असल्या पाहिजे. त्याचे वेगवेगळे पदार्थ आपण करून आपल्या आहारात ठेवले पाहिजे. हा दुधी भोपळ्याच्या कढीचा एक आज वेगळा प्रकार मी तुम्हाला दाखवला. थोडंसं पाणी घालते, मला दाट वाटते. एक कमीत कमी दहा मिनिटं ही कढी अशीच उकळत ठेवायची मंद गॅसवर, म्हणजे त्याचा सगळे जे फ्लेवर आहेत ते दुधी भोपळ्यामध्ये उतरतात. कढीची चव पण खूप छान लागते. तर आता दहा मिनिटं मी ही बारीक गॅसवर ठेवते आणि मग नंतर आपण याला फोडणी घालूया. आता एक मस्त वरून आपण फोडणी घालूया. थोडंसं तेल घेतलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये घालू अगदी एक चार दाणे मेथ्या.
आणि लाल लाल मिरच्या घातल्या आहेत, त्याचा एक छान खमंगपणा येतो. आता ही हा जो ही जी फोडणी आहे तर ती आपल्याला कढीमध्ये घालायची आहे. कढी उकळलेली आहे. तु तुम्हाला हवं असेल तर त्या फोडणीमध्ये तुम्ही थोडंसं लाल तिखट पण घालू शकता. आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर. कोथिंबीरीशिवाय कढीला काही पूर्णत्व नाही आणि स्वाद पण नाही आणि दिसायला पण मस्त दिसते कोथिंबीर. कोथिंबीर आपल्या आहारामध्ये भरपूर असलीच पाहिजे, त्याच्यामुळे रोज प्रत्येक पदार्थामध्ये कोथिंबीर घातली की आपली बी व्हिटॅमिन जे आपल्याला हवं असतं तर ते आपल्याला त्या कोथिंबीरीतून मिळतं. तर मंडळी, ही अशी वेगळ्या स्वादाची दुधाची कढी तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.